राम राम मित्रांनो, काढायची म्हशी धार. पाणी ते मारून घेतलं, पाणावली म्हैस. म्हशी धार काढायची. गुन्ह्या पण आला उड्या हाणायला, त्याला पण भूक लागली. दारात टाईम झालाय. म्हशी धार काढून गायची पण धार काढून घ्यायची. गायची म्हशीची धार लय जड आहे. पेन ठेवली तिच्या समोर, पेन ठेवली की काढू देते, अशी काढू देत नाही. आणि फेसबुक पेजला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ म्हणून कमेंट करून सांगा. काढायला धारा आज कोळपे धरायचे तर शरद कॉलेजला जाणार आहे. सकाळून 4 धरायचे आणि पुन्हा दुपारून 5 कोळपे धरायचे. माळावर जायचं कोळपायला. पुन्हा तिकडलं झालं की खाली इथं रोडच्या कडेला आहे बटाईनं केलं शेत, तिथं कोळपे धरायचे. गवत पण लय झाले. घेतो दारा काढून. काय म्हशी धार काढली की गायची धार काढतो. सोल गुन्ह्याला प्यायला. बघा आता आकडतो गायनं पाना सोललाय. हा बाय गुन्ह्या. सरा घालतो गाईला. कुठं सरा कुठं भाला म्हणते तर असे दूध काढू देत नाही. वासरू पण मोरी बांधलेलं असलं तरी पण लाता देते. पाय दावळ टाकलं तरी आपलं काढू देते दूध. आता पाय आदळी ती वज माश्या ती चावायल्यात. उशीर पण झाला आज उठायला. लवकर धारा ती काढतोय. घेतो धार काढून.
बघ कसा डुसण्या द्यायला लागलाय गुन्ह्या. काढतो धारा आता.
गुन्ह्या हो.
बघ कसा वळवळ करायला लागलाय.
थांब, सोडू दे.
आकडू पण देत नाही, नुसतं उड्या हाणतंय आणि सोडलं प्यायला की गायला डुसण्या देते.
थांब रे.
झाली धार काढायची. सोडतो पहिला आता याला. बघ, सोडू तर द्यायला लागला का पहिला धाव अडकले, नुसतं गोल गोल फिरतंय. आला शेतामध्ये. बघा निम्म झालं तुकडे कोळपायचं, पाणी प्यायला बसला. व्हिडिओ काढायला जमलं नाही, त्यामुळे उभारलेच व्हिडिओ काढावं म्हणलं, मित्राला दाखवावं दाखवावं म्हणलं. कोळपे धरलेले. बघ कसलं आलंय मस्त सोयाबीन. कसं आहे सोयाबीन कमेंट करून सांगा. चार धरले तर सुपर शरद आला की पाच कोळपे धरायचे. सोन्या पलीकडला खिलाऱ्या. जारलं ओढलं कोळपायचं. आता खाली रोडच्या कडीला आला कोळपे ते इकडं गेटनं ती लावूस तर बैल चारायला सोडले तर लागले चरायला बैल. पुन्हा कोळपे झुपायचे. पाच कोळपे धरायचे तर एकरभर रान आहे. बघ कसे धिंगाणे करायला लागले तर. गवत पण खरास आहे तर वाळून जाते समजा. का तणनाशक पण फवारायला आता फुलं लागलेत. चुपकाट्याचं लय गवत झालंय, तर कोळपून घ्यावं, ऊन आहे तर जाते वाळून. नाही दुसरं कोळपं नाही.
खिलार.
खिल्यार.
का?
कसं सोललं तर लगेच सोयाबीन खायला लागला, चरत नाही गपचूप. इकडे धानात जा, तिकडल्या धानात जा. वर खिल्यार चरायला चरायला, मागं सोन्या चरायला. झालं कोळपायचं.
सुवन.
कोळपे लादायला लागलेत. ए बाय, मागून मुंगा घे की त्याला. इथं तर न्यायची गाडी कुठं लांब नाही घे कसला तरी, ते बैल थांबत नाहीत. सुवन सुवन.
सोन्या, सोन्या, काय झालं धान खायला? चरकी.